प्रजासत्ताक दिनी जैन गुरुकुलात संविधानाची प्रत भेट देऊन हर कक्षा संविधानचा जागर. वालचंद शिक्षण समूहांतर्गत श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन तथा गणराज्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय संविधानाची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होऊन पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. सध्याचे अमृत महोत्सवी वर्ष असल्याने प्रशालेमध्ये विविध उपक्रम घेण्यात येत आहेत. प्रशालेमध्ये संविधान जागर हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत प्रशालेतील सर्वच विद्यार्थ्यांना संविधान म्हणजे काय, संविधान कसे हाताळावे, संविधानात आपले अधिकार व हक्क कोणते आहेत, आपली जबाबदारी काय व तसेच संविधानाची उद्देशिका व त्याचा अर्थ या सर्व घटकांची जाणीव याबद्दल प्रशालेतील विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती होण्यासाठी हर कक्षा संविधान या उपक्रमांतर्गत संविधानाची एक प्रत प्रत्येक वर्गात उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रत्येक वर्गाचे वर्गप्रतिनिधी व वर्ग शिक्षकांना संविधानाचे एक प्रत देण्यात आले. शालेय जीवनामध्ये संविधानाच्या मूल्यांची जाणीव व्हायला पाहिजे हा माग त्यामागील उद्देश असल्याचे मत प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री राजकुमार काळे यांनी मांडले. यावेळी प्रशालेचे उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा झुंझुर्डे, बालक मंदिर विभाग प्रमुख विभावरी रणदिवे, तांत्रिक विभाग प्रमुख राजेश मोहोळकर, किमान कौशल्य विभाग प्रमुख प्रदीप माळी, ज्येष्ठ शिक्षक श्रीरंग माळी तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री सचिन जगताप व संस्थेचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी तसेच सर्व विश्वस्त यांनी या स्तुत्य व नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले.